नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमची ताई किती टाईम झाला हेडो काढायला, कवाचा जीव तरमळायला लागला हेडो काढायला. आता हेडो टाकल्याशिवाय करमतच नाही मला. आता हेडो काढायला सुरुवात केली आपण तर मग हेडो काढल्याशिवाय करमतच नाही. जेव्हा आपला हेडो गेला तेव्हा आपल्या जीवाला शांत असं मन शांत होतंय. पण तुम्हाला काय सांगावं, लय गाणे चालू असते तर टी व्हीचे आवाज आमच्या बिल्डिंगमधले कोणाचेच आवाज नसते एवढे एवढे या समोरच्या बिल्डिंगमधले. इकून आता मी हात केला ना ह्या बिल्डिंगमध्ये, सांगूच नका, लय गाण्याचे आवाज आणि टी व्हीचा आवाज, लय आवाज लगे. तर जीव मा लगे असा खालीवर होतो हेडो काढायसाठी. पण आपल्याला कॉपी राईट येईल म्हणून मग मी लय दम मारते हेडो काढायला. नाही स्वयंपाक करताना हेडो काढा वाटतोय, काही भाजी बनवताना, काही पोळ्या करताना, काही. आज भैयाला तर मी म्हणलं मी भांडे घासायला लागले असेच हेडो काढ भैया, म्हणे नको म्हणे मम्मी. मी दाजीकून काय करते, तीस रुपये चाळीस रुपये असे दररोजचे घेते, सुट्टे असले त्याच्याकडचं तर दर दिवस म्हणजे ते देतात. तर आता मी नेमकीच सुरुवात केली, म्हणजे नेमकीच नाही महिना झालाय समजा मी दिवाळीहून इकडं आल्यापासून मग सुरुवात केली मी. तर आता पाय कसा आवाज यायला लागलाय आता, म्हणजे याच्यात चिल्लर नाहीत म्हणाले जास्त करून चिल्लर टाकतच नाही, दहाचे रोकडे असे तसे मग टाकत असते. तर मस्त लगे दाजीला म्हणलं आता मी ह्यो भरला तरी पण म्हणलं याला फोडणार नाही, तर म्हणे नको फोडू. आणि भैयाला तर ते दर दिवस तीस शुक तीस रुपये तर दररोजचे भैयाला खायला आहे, पण भैया पैसे ठेवत नाही, लय उडवतोय, माया कोणी वेगळे घेतोय, असा करतोय हरसू भैयाकडं कधीच पैसे साचत नाही. आणि मला दाजीनं दिले पण आणलक देते ते मला दर दिवस देतात. तर मग मी गल्ला टाकेले आणि तुमच्या दाजीचा गल्ला ती तिकडं आहे आता, ते पहिला तर फोल्ड आहे. तर असं आहे मग आता त्याचा अल्लख आहे मा अल्लख आहे. माया मोठ्या भावाच्या गल्ला लय भरेला असतोय त्याचा, म्हणजे म्हणजे मायाहून लहानच आहे पण त्याचा गल्ला भरेला असतोय जास्त. तर मग दाजीला दाजी म्हणजाय मला गल्ला धारजीन नाही म्हणजाय नको, पण आता काय नाही तर म्हणत आता देते मग, नाहीतर मी टाकायचे तर ती म्हणजाय मला गल्ला धारजीन नाही टाका जाऊ नको. आता तेच म्हणे बरं टाका जाय म्हणे, तर तू तुलाच काही वस्तू घे म्हणे फोडल्यावर. तर म्हणलं मी लवकर ह्यो भरला तरी पण दुसरा भरणार आहे म्हणलं. आता मस्त तुम्हाला तर माहिती आहे हरसू भैयाला एकच खिचडी आवड, खिचडीचंच जेवण आवडतं जास्त करून. खिचडी बनव म्हणे मम्मी गरम गरम. आणि तुमच्या दाजीचं एकच फेवरेट खाणं जास्त करून पोळ्या उरेला असले उडदाच्या डाळीतले कुटके कर मला, हरसूला मला नाही आवडत. तर मग आम्ही गरम गरम खिचडी केली आणि जेवण केलं. आणि मला घर निर्मळ नसलं तर मला फोन हातात धरू वाटत नाही हिडो काढायला.
दोघा माय लेकरांनी जेवण केलं आणि टोपलं भर भांडे होते, ते भांडे गिंडे घासले, घर साफसफाई केली तवाच मग मला. आणि आता उद्या तर मला दिवसभर कामं राहतील आता साफसफाई करायची आता. तर भैया म्हणन रविवारचीच करायली का मम्मी, असं काही ना काही होईनच आता. आणि केस मोकळे सोडूच वाटत नाही, लय गळ लागली केसाला, केस केस होते स्वयंपाकाच्या घरात, असं असतंय मग. तर भैया मग उद्या आता रविवारचंच येईन मग. मला ह्या बाहेरचा हिडो लय आवडतात काढायला, पण दरवाजा लावूनच हे करावं लागतंय जास्त. म्हणजे हे बाल्कनीतला दरवाजा ह्यो आपला, ह्यो ह्यो कलर द्यायला त्या दरवाजाला. आणि हे समोरचा आहे इकडं, तर याला कपडे गिपडे ठेवले तिथं, जास्त जागा बेतो नाही म्हणून असं असतंय. तर व सगळे डब्बे तर सगळे तुम्हाला मी आता लगेच सगळे डब्बे पॅक करून ठेवलेत वरी तिथं, ते लय डागं पडू लागले, जंगासारखे डब्बे सगळे होऊ लागले, म्हणून आपल्या सज्जावर काहीच नाही समोरच्या घरात. तिथं मिक्सर आहे आणि डिनर सेट आहे, बाकी मग ते समोरच्या घरात सगळं मोकळं करून ठेवले, डबे डुबे सगळे पॅक करून ठेवलेत. ते लय जंगासारखे डब्बे होऊ लागले, दोन दोन तीन डब्बे तर मोडीत देणं येत लगे असे झाले जंगासारखे, काय माहिती काहून झालेत. तर आता म्हणलं इस्टीलचेच डब्बे घ्यायचे आणि लावून द्यायचे तिथं मागच्या घरात, घर पण चांगलं दिसतंय, असा विचार चालू आहे आता मा. आणि गावाकडचे भांडे गावाकडचे म्हणजे जास्त आणलेच नाही, नको म्हणलं वजन, असं केलंय. आता भैयाचा चाललाय आराम. आता भैयाला मस्त झालंय, मी हेडो काढून टाकते, फोन धरायचं काम नाही, काय नाही काय नाही, मस्त वाटते भैयाला निवांत. म्हणलं भैया थोडीशी टी व्ही बंद कर म्हणलं, मग करतोय पण महारचं लय सपोर्ट करतोय आपल्या चॅनलला, लय सपोर्ट करतोय भैया लगे, लय का लय लगे, त्याचा जास्त सपोर्ट आहे आम्हाला लय. आणि वाटते दाजीला हेडत घ्यावा, तर दाजी तर कामा म्हणजे कामानंच हे होईल ते त्याला सकाळी पाच वाजल्यापासून मला ह्या दोघायला पाणी गिनी ठेवलं, पाच वाजल्यापासून उठेले मी पाच वाजताच, म्हणजे म्हणजे भैयाला टाइमपास करतोय सकाळी. याच्या पप्पाला जायचं असते कामाला आणि भैयाला पण जायचं असते शाळेत, तर मग याला कपडे घाला, हे टाय लावा, हे लावा, तयार व्हायला मग टाईम लागतोय. त्याच्यामुळं मग दाजी म्हणते आधी भैयाला आवरू दे, भैयाचं चालतंय चापा गोंडा चापा गोंडा असं असतंय भैयाचं, असा करतोय पण भैया पण. तर मग आता दाजी येतील दोन वाजता, आमचे जेवणं झाले, आता मला काहीच काम नाही, आता हेडो टाकायचा आणि काय काम नाही, संपले ताईचे काम. तर भा मै भाऊ बहिणी पण लय भारी भारी कमेंट करतेत, आपल्या चॅनलला सपोर्ट करतेत, छान छान कमेंट करते सगळे. तर मग नक्की सांगा भावांनो बहिणींनो, आता ते मी मी हेडो मोठाले बनवा जाऊ का थोडे. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.